रत्नसागर पाणीपुरवठ्याचे चेअरमनपदी प्रकाश चौगले तर व्हाईस चेअरमनपदी शरद चौगले यांची बिनविरोध निवड. अर्जुनवाड येथील रत्नसागर सहकारी पाणीपुरवठा संस्था अर्जुनवाड या संस्थेच्या चेअरमनपदी श्री प्रकाश अण्णासो चौगले यांची बिनविरोध निवड झाली. तसेच व्हाईस चेअरमनपदी श्री शरद धनपाल चौगले यांची बिनविरोध निवड झाली. सदरपदाच्या निवडीचा कार्यक्रम श्री विनायक खोत, अध्यासी अधिकारी, सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था शिरोळ यांच्या अध्यक्षतेखाली आज पार पडली.
सदर निवडीनंतर नवनिर्वाचित चेअरमन श्री प्रकाश अण्णासो चौगुले, व्हाईस चेअरमन श्री शरद धनपाल चौगुले व माजी चेअरमन संजय बापूसो चौगुले व व्हाईस चेअरमन बाळासो दत्तात्रय बेनाडे यांचा सत्कार विनायक खोत यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी संचालक सुरेश चौगुले, राजेंद्र दुधगावे, सुहास चौगुले, बाळासो बेनाडे, आनंदा परीट, आप्पासो डोंगरे, संचालिका पूनम चौगुले, शोभा चौगुले, सचिव श्रीकांत गंगाधर पाटकरी, सतीश गौराजे, पंप ड्रायव्हर सतीश पाटील, शेतकरी सभासद उपस्थित होता. शेवटी आभार चेअरमन प्रकाश चौगुले यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगन्ना, अर्जुनवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.